आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. सातपूर येथे जनता राजा मैदान अशोकनगर येथे ज्योती महोत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या वतीने स्टेज व मंडप भूमिपूजन मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. या कार्यक्रमाला ज्योती महोत्सव समितीचे अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांच्या हस्ते तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपल्या शुभेच्छा व्यक्त करत सर्वांना या जन्मोत्सव सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले. स्टेज व मंडप भूमिपूजन पूजा सत्यशोधक पद्धतीने व भगवान सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आली.
आंबेडकरांना त्रिवार अभिवादन. आपल्या गुरु शिष्याची जयंती किती वर्षापासून?
अठरा वर्ष.
अठरा वर्षापासून ही समिती हा कार्यक्रम आयोजित करत असते आणि अतिशय सगळ्या जाती धर्माला सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीनं शिवजन्म उत्सव साजरा होतो, भीमजन्म उत्सव सातपूरमध्ये साजरा होतो आणि गुरुशिष्याची जयंतीसुद्धा साजरी होत असते. खरं तर या चारही महापुरुषांनी देशातील प्रत्येक नागरिकाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे, सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि आपण सुद्धा सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते एकत्रित येऊन हे कार्यक्रम आपण आयोजन करतो आणि सगळ्यांना एक समाज घडवण्याचं काम आपण सर्व कार्यकर्ते करत असतात. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी जे कार्य केलं सर्व जाती धर्मासाठी त्याचं वर्णन आपण करू शकत नाही.
काका यांचं देखील मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत.
एवढं मोठं कार्य या दोघाही पती पत्नींनी केलं. त्याच प्रमाणावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान लिहिलं त्या
मी आमच्या सोनवणे काकांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर पूजा सुस्वागतम सुस्वागतम.
गुरुशिष्य जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस ह्या
संविधानामध्ये आपल्याला सर्व बोलण्याचा, आपलं मत मांडण्याचा अधिकार जो दिला असेल, सर्व समानता, एकता, बंधुत्वाचं जे काम केलं असेल ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदारांना सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचं काम केलं. शाहू महाराजांनी सुद्धा सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम केलं. आणि या महापुरुषांच्या जयंत्या आपण ज्या करतो, समाज जागरूक राहण्यासाठी, हे कार्य पुढे चालू राहण्यासाठी, त्यांच्या विचाराने हे राज्य, हा देश चालण्यासाठी आपण हे कार्यकर्ते ठिकठिकाणी गल्लोगल्लीमध्ये, घराघरामध्ये हे कार्यक्रम आपण आयोजन करत असतो.
जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. मागील अठरा वर्षापासून या सातपूर शहरामध्ये सुरू असलेल्या गुरुशिष्य संयुक्त जयंती महोत्सव समितीची परंपरा जी चालत आलेली आहे, त्याच अनुषंगाने या अठराव्या वर्षी दोन हजार पंचवीस सालामध्ये आपण अकरा एप्रिल रोजी गुरुशिष्य संयुक्त जयंती महोत्सव समिती आयोजित ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस हा सोहळा अत्यंत उत्साहात आणि दिमाखात याच जाणता राजा मैदानावरती साजरा करणार आहोत. आणि अकरा तारखेच्या सोहळ्याचं स्टेज आणि मंडपाचं भूमिपूजन आज या ठिकाणी सर्व समिती पदाधिकारी, कोर कमिटी सदस्य व त्याचबरोबर या सातपूर शहरातील सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. आणि विशेष बाब म्हणजे आजचं हे भूमिपूजन या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्या सत्यशोधक समाजाची स्थापना केली, त्या सत्यशोधक समाजाच्या स्थापनेनंतर सत्यशोधक पद्धतीने या ठिकाणी आजचं हे स्टेज आणि मंडपाचं भूमिपूजन या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झालं. मी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना मनपूर्वक धन्यवाद देतो समितीच्या वतीने की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहिलात व सर्वांना अकरा तारखेचं आमंत्रणही या निमित्ताने मी देतो. आपल्या प्रेसच्या माध्यमातून माझी सर्वांना या सातपूर शहरातील नागरिक असतील, राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर असतील, सर्वांना विनंती आहे की आपण अकरा एप्रिल रोजी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा.
आलेल्या सर्व मान्यवरांचे मनपूर्वक धन्यवाद. अशीच उपस्थिती त्यांनी सर्वांनी अकरा एप्रिलला दाखवावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय ज्यो ज्योती.
या उद्घाटन सोहळ्याला अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष निलिमा जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस काळू काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले, तसेच समिती समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भरत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, सी ए मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, हर्षल मोरे, गोकुळ तिडके, तुषार भंदुरे, दयाराम माळी, शशिकांत सोनोने, पवन दोंदे आदी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी सभागृह नेते श्री दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेवक सुरेश नाना भंदुरे, शशिकांत जाधव, सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश बोलकर, श्री बजरंग शिंदे, अशोक पारखे, ॲडव्होकेट देवमन शिंदे, श्री योगेश गांगुर्डे, आबा गांगुर्डे, कांतीलाल शेठ भंदुरे, बाबासाहेब जाधव, अण्णा हजारे, पंकज निकम, हिरामन रोकडे, हेमंत नागरे, पंकज नागरे, किशोर निकम, अरुण घुगे, शिसोदे दादा, नाना वहाग, विजय बुरकुल, ज्ञानेश्वर निगळ, कैलास सानप, विकी राजपूत, भटू महाजन, भरत शिरसाट, ज्ञानेश्वर नहिरे, रावसाहेब अहिरे, दिलीप महाजन, ज्ञानेश्वर क्षीरसागर, शुभम क्षीरसागर, मायाताई काळे, पूनम नागरे, स्वप्ना माळी, क्रांती जाधव, सुवर्णा माळी, रोहिणी देवरे, जयश्री माळी, संगीता मंडलिक, भारती शिरसाट, योगिता शिरसाट, योगिता मोरे उपस्थित होते. या दरम्यान यावेळी समितीच्या कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले होते. उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमाच्या यशस्वी योजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले. Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.